मनमाड शहर पत्रकार संघ आणि नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सन्मान मातृत्वाचा या आगळ्यावेगळ्या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यासाठी राज्यातील नामांकित पत्रकार व्यक्तिमत्व प्रमुख अतिथी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. या सोहळ्यामध्ये दिवंगत आणि पत्रकारितेच्या क्षेत्राशी संबंधित असलेल्या व्यक्तींचा सन्मान केला गेला आणि याच कार्यक्रमाला ज्येष्ठ संपादक प्रसाद काथे, कारगिल योद्धा नायक दीपक चंद, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके, वरिष्ठ पोलीस अधिकारी सुनील कडासने, पत्रकारितेमधील गुरुवर्य श्रीकांत सोनवणे, बाबा रणजितसिंग, ज्येष्ठ पत्रकार आणि कामगार नेते बळवंतराव आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. मनमाड येथे सन्मान मातृत्वाचा सोहळा हा आयोजित करण्यात आलेला होता.
आपल्याला प्रत्येकाला 24 तास 365 दिवस पत्रकार म्हणून काम करत असताना व्यसनांपासून दूर राहायचं. दारू, सिगरेट, विडी, पैशाची उधळपट्टी आणि कुटुंबाकडे दुर्लक्ष हे 5 आपले शत्रू आहेत. पत्रकार म्हणून हे आपले शत्रू आहेत. आपल्याला या सगळ्यापासून दूर राहायला पाहिजे. तुम्ही ज्या वेळेला व्यसनाच्या आहारी जाल, तुम्हाला विकत घेणं अत्यंत सोपं आहे. तुम्ही ज्या क्षणाला तब्येतीकडे दुर्लक्ष कराल, तुमचा अंत लवकर येणार आहे. तुम्ही ज्या वेळेला तुमच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष कराल, तुम्हाला मिळणारा मानसिक पाठिंबा एका क्षणात संपून जाईल. पत्रकार लढताना त्याच्या पेनातल्या शाईनं लढेल, पत्रकार लढताना स्वतःच्या मानसिकतेनं लढेल, पण त्याला जे कौटुंबिक संरक्षण लागतं त्यासाठी तुम्हाला घरच्या जबाबदाऱ्या पार पाडायला हव्या.